हो हो हो, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. आला आला आला, आगवेकरांचा सोन्या आला. चल वाढव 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 वाढव. जबरदस्त वेगाचा बैल आहे, अतिशय सुंदर. 1585 आला म्हातारा मोर्या आला. आज मोर्याच्या जोडीला कोण आहे? बारक्या. मोर्या आणि बारक्या. बघूया घरच्या मैदानावर म्हातारा काय करतो, रामो हुमणे काय करणार. ए मोर्या! पटल्या पेट पावाचा. घे फिरो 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 फिरो. झाला. ए सोन्या! जाऊ दे पुढे, झेंडाकडे नको, झेंडाकडे नको. हो जोडी बा. ए सुंदर! चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर. येऊ दे, येऊ दे, आला. जबरदस्त. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. नामांकित ड्रायव्हर मुन्ना 1297. मुन्ना गुरव या ड्रायव्हर साठी अमोल जाधव यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक. आतापर्यंत सुट्टी वाजली, जोडी सुटली, जाऊ द्या. जबरदस्त बैल आहेत बघा, चिपळूण तालुक्यातल्या बोरगाव मधून आलेली बैल, अतिशय सुंदर. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, वाढव वाढव वाढव. पिंट्या आणि सरपंच पळतोय. नामांकित जोडी आहे, येऊ दे. 1288. सुंदर जोडी पळाली. आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड या जोडीनं मोडले. बघा काटे की टक्कर आहे. मगाचपर्यंत मगापासून गॅसवर असलेला 16 सेकंदवाला बाहेर गेला आणि आता 1585 वाला गॅसवर आहे किशोर हुमणे. शिट्टी वाजली, जाऊ दे जोरात. सोने आणि बाल्या बाई देवगडकर नामांकित ड्रायव्हर आहे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आला आला आला. अरा रा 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 रा. जबरदस्त, काय गती लागले बघा, अतिशय सुंदर. काय मैदान चालले. 1221 वाला आला. जोरात. अरा रा रा रा, साहिल जोडी बाद. ए सोन्या! चल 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 चल. सुंदर जोडी पळते, सुंदर जोडी पळते. हे बाहेर चला, आत घे, जागे, फिरो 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 फिरो. आतला बैल उभा राहिला बघ, आतला उभा राहिला. वाडे वाडे वाडे. आला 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 आला. अतिशय जबरदस्त वेग आहे. 1454. हरकत नाही. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त साहेबा आणि गोट्याची जोडी आहे.
बघा उजवीकडे गोट्या कसा शेपटी वर करून पळतोय. हे वाडो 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 वाडो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आपल्या बैलाला झुपायला काहीतरी मिस्टेक झाली. बैल बघा कसा पळतोय. 14:29 आला गुलाब. कशी पळतात ती. सुट्टी करायला किरण कदम, प्रवीण हुमणे. ए शंकर, जाऊ दे, जाऊ दे, काय झालं रामोदा, काय होतंय रामोदा? दुर्दैवानं जोडीबा. सन्माननीय मानसी भोसले मॅडम या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीनं त्यांचं या ए राजा, चल वाडव वाडव वाडव. काय झालं? बाहेरच्या बैलाला झुपलंय बघा कसं. काय करतायत? 50 जण सोडायला आले पण बैल कसा गुरफाटलाय कोणाचं लक्ष नाही. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. बैलाला जर थोडासा ढिला सोडला असता तर बैलाची गती वाढली असती. 1840 मोठ्या बैलाबरोबर पळतो. आज घाटी गट नसल्यामुळे बावऱ्या गावठी गटात पळायला आलाय, जोडीला आहे तो सुजित दादा वेलोंडेंचा शंभो, सुजित वेल्लेंचा शंभो. ड्रायव्हर परत एकदा भाई देवगरकर. जबरदस्त, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे बावऱ्याला आत घे, बावऱ्याला आत घे. आणि वाढव वाढव वाढव. बघा बावऱ्या कसा एकटा वडीत आणतोय. जबरदस्त गती लागली, अतिशय जबरदस्त. 12:71. जाऊ दे जोरात, हे सुंदर. वा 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 वा, काय वासरे पळतायत बघा, जबरदस्त वासरे पळतायत. हे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. आला आला आला. अरे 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 अरे, काळं वासरू बघा काय तावावर येतोय, अतिशय जबरदस्त. 12:23 गेले. 14:99 वाला पण बाहेर गेला. आता 14:54 वाला गॅसवर आलाय. 14 वाले दोघे शिल्लक आहे. जोडी आली बघा. ओंकार हुमणे आगवेकरांच्या बैलांची नावं कळतील का रामोदा? हा चला असू द्या, घ्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली, सुंदर जोडी पळते. काय झालं रामोदा? जो येतोय तो उजव्या बाजूला तुला बाहेर वडीत नेतो. ते चिचगरी कर. ए सोन्या, चल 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 चल, जाऊ दे पुढे. आणि आता घे राजाला आत घे. आला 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 आला. जबरदस्त, सगळे रेकॉर्ड ब्रेक होणार. 12:25. ढोकरोलीकर बैल सराया निघाले. चला जाऊ द्या. हा. ए फौजदार! जबरदस्त, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ए, बाहेरच्या बैलाला झेंडा सांभाळून घे, आत येऊ दे. आला आला फौजदार आला. जबरदस्त, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 14:28 वाला आला. 14. जोडी आली मैदानात, मानक्या आणि राजा. डावीकडे आला मानक्या, उजवीकडे आज त्याच्या जोडीला राजा आहे. हा राजा कुठनं आलाय काय मला पण सांगता येणार नाही. किरण दादा घेऊन आलाय का नंद्यादा घेऊन आलाय का कामट्यातनं लटक्याने आणली नाही काही समजत नाही, पण बघूया साहिलच्या हातात दिलेला आहे. ए मानक्या! जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. हो, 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 हो. साहिलने जोडी सोडला. जाऊ दे जोरात. हे राजा, अतिशय सुंदर जोडी पळते बघा. साहिल मध्ये वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, वेग वाढायला पाहिजे. 14:93 नाही चालणार. ए मथुर! परत एकदा पिस्तूल सुटला आणि झेंड्याकडे जातोय. ड्रायव्हर मात्र शिकस्त करतोय. बा जीवाचं नाव शिवा ठेव, पण बैल बात करू नको. येऊ दे येऊ दे, वाढव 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 वाढव. ए पळो. शाबास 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 शाबास. 15:49 नाही जे नको.